सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारतीय जनता पक्ष तसेच भारतीय पूर्व मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पक्षाच्या वतीने तसेच भारतीय जनता पक्षाच्या पूर्व मंडळ वतीने धुळे शहरातील जुने आग्रा रोडवरील शहर पोलीस चौकी समोरील चौकात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्ताने सेवा पंधरवडा आयोजन करण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून सदर शिबिराचे आयोजन केले असून विविध सेवा उपयोगी उपक्रम हाती घेण्यात आले असल्याचे भाजपा पूर्व मंडळाचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते महादेव परदेशी यांनी बोलताना सांगितले. भारतीय जनता पक्षाच्या पूर्व मंडळाचे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या रक्तदान शिबिराचा शुभारंभ झालाय. यावेळी महादेव परदेशी यांच्यासह मायदेवी परदेशी, अल्पा अग्रवाल, डॉक्टर सुशील महाजन, महेश मिस्त्री, पंकज धात्रक, विजय पाच्छापूरकर यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. लोकांच्या सेवेसाठी म्हणून या ठिकाणी रक्तसंकलनाचे कार्य करण्यात येत असल्याचं यावेळी पक्षाच्या वतीने सांगण्यात आलंय. सायंकाळी उशिरापर्यंत या रक्तदानाच्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी तसेच नागरिकांनी रक्तदान करत रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
हिंदुस्थानची शान पंतप्रधान modi नरेंद्रजी modi साहेब यांच्या पंधरा पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त bjp च्या पक्षाच्या वतीने सेवा पंधरवाडा हे लोकांच्या जनोपयोगी काम करण्यासाठी पक्षाच्या आदेशाप्रमाणे चालू आहे. याचाच एक भाग म्हणून आज ठिकठिकाणी हे रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. स्वच्छता मोहीम असो, आरोग्य शिबिर असो, वेगवेगळे आधार कार्ड असो किंवा आयुष्यमान भारत कार्ड असो, असे वेगवेगळे जे सेवेचे काम आहेत जनता उपयोगी, modi साहेबांनी आदेश दिलेले आहेत का माझ्या वाढदिवसानिमित्त काही खर्च करू नका, काही हे नका करू, जितक्यात जास्तीत जास्त लोकसेवेचे काम करता येतील तेवढेच करा आणि तोच खरा पक्षासाठी आणि माझ्यासाठी आनंदाचा दिवस असेल असं modi साहेबांनी सांगितलं आहे. म्हणून धुळे शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि पूर्व bjp मंडळाच्या वतीने आज इथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. सकाळी आज स्वच्छता मोहीम या संपूर्ण परिसरामध्ये राबवण्यात आली. त्यात अनेक bjp च्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी सर्वांनी मोठ्या प्रमाणावर भाग घेतला आणि अत्यंत योग्य पद्धतीने तो सर्व कार्यक्रम लावलेला आहे, झाला आहे. आणि आजच्या या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी मंडळ विभागाच्या वतीने पंच्याहत्तर रक्तदानाच्या बाटल्या हे गोळा करून लोकसेवेसाठी अर्पण करण्यात येणार आहेत. जय.